आज आपण बघणार आहोत Prasadacha Sheera. Prasadacha Sheera हा आपल्याला नेहमीच कुठल्याही शुभ कार्यात गरजेचा असतोच. श्रावण महिना, गौरी गणपती, सत्यनारायण, कुठल्याही शुभ कार्यात आपल्याला Prasadacha Sheera हा लागतोच. त्यासाठी आज आपण बघणार आहोत Prasadacha Sheera, तोही एक किलोच्या प्रमाणात. एक किलोच्या प्रमाणात आपण अचूक प्रमाणात Prasadacha Sheera कसा करायचा ते बघणार आहोत. Prasadacha Sheera तयार करताना इथे आपल्याला लागणार आहेत तीन केळी, साखर, बारीक रवा, दूध आणि तूप. हे सर्व आपण समप्रमाणात घेतलं आहेत. आता ही जी बारीक वाटी दिसती आपल्याला, ही सर्वांच्याच घरात असते. तर याच वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. या तीन वाट्या मी घेतलेल्या आहेत. तीन वाट्या साखर, तीन वाट्या रवा आणि दूधसुद्धा आणि तूपसुद्धा. आता ही दाखवताना मी इथे एक वाटी दाखवली आहेत, वापरताना मी तीनच वाट्या वापरणार आहेत. आणि वजनी प्रमाण बघितलं तर हे सर्व पाव किलो आहेत. पाव किलो साखर, पाव किलो रवा, दूध आणि तूप आणि तीन केळी. आता इथे प्रथम आपण कढई गरम करून त्यात रवा भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना त्यात आपण कुठल्याही प्रकारे तुपाचा वापर करणार नाहीत आणि रवा थोडा भाजत आल्यानंतर त्यात हळूहळू आपण तूप ॲड करत जाणार आहोत व तूप ॲड केल्यानंतर गोल्डन ब्राऊन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे.
पाखरांची कुजबूज का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज.
रवा भाजत असताना या प्रकारे आपल्याला कंटिन्यू रवा हलवायचा आहे, नाहीतर खाली कढईला करपण्याची शक्यता राहते.
रिता आहे वारा गंध वेडा तो नाही, सूर तेच तरीही रास रंगला पावसाचे गुज, पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही.
आता रवा भाजत आल्यानंतर हळूहळू आपण तूप ॲड करणार आहोत व व्यवस्थित रवा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत.
का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही. पावसाचे गुज, पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही.
रवा भाजत असताना आपल्याला कंटिन्युअसली हलवायचा आहे. आपण रवा कंटिन्यू भाजत असताना हलवला नाही तर तो खाली कढईला चिपकण्याची व करपण्याची शक्यता असते.
रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही. पावसाचे गुज, पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी
रवा सोनेरी रंग येईपर्यंत परतल्यानंतर आपण बाजूला प्लेटमध्ये काढून घेऊ.
पावसाचे गुज, पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही
रवा बाजूला काढून घेतल्यानंतर कढईत पुन्हा आपण तूप गरम करून घेऊ व तूप गरम झाल्यानंतर त्यात आपण ज्या काही केळी घेतलेल्या होत्या त्याचे बारीक काप करून तुपात सोडणार आहोत.
पावसाचे गुज, पाखरांची कुजबूज,
केळी तुपात आपण व्यवस्थित परतून घ्यायच्या.
सावळीशी अलगूज.
गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही.
केळी एकदम सॉफ्ट नरम झाल्यानंतर त्यात आपण
पाखरांची कुजबूज का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही.
या स्टेजला केळी व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात आपण दूध ॲड करणार आहोत. दूध ॲड केल्यानंतर दुधाला उकळी आल्यानंतर त्यात आपण सोनेरी रंगावर भाजलेला रवा टाकणार आहोत.
सूर तेच तरी रास रंगला नाही. पावसाचे गोद पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी
याप्रमाणे रवा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण दूध उकळल्यानंतर रवा ॲड केला आहे व आता आपण दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रवा व दूध व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यात आपण साखर टाकणार आहोत. या स्टेजला आपण जर वेलची किंवा जायफळ किंवा इतर ड्रायफ्रूट्स जर टाकायचे असतील तर ते टाकू शकतो. आता आपण साखर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ व साखर वितळत आल्यानंतर त्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट आपण आपला Prasadacha Sheera हा वाफेवर ठेवणार आहोत.
सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही. पावसाचे गोद पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही
दहा ते पंधरा मिनिट वाफेवर ठेवल्यानंतर या प्रकारे आपला Prasadacha Sheera तयार आहे. आता आपण त्याची प्लेटिंग तयार करून घेऊ.
सूर तेच तरी रास रंगला नाही.
पावसाचे गोज, पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा, गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही. पावसाचे गोज, पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज.